भामासखेड कळमोडी चासकमान धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पाऊस रुसलेलाच. गतवर्षी 100% भरलेलं कळमोडी धरण अजूनही 85%वरच. भामासखेडमध्ये 27% तर चासकमानमध्ये 24% पाणीसाठा. 3 दिवसांची उघडीप दिल्यानंतर पावसाच्या सरी, पिकांना दिलासा, मात्र अजूनही पावसाला जोर सापडेना. शेतकरी वर्गामध्ये मात्र चिंता. संगमनेर येथील प्रवाशाचे एसटी बसमध्ये सोन्याचे दागिने लांबवले. 2 अनोळखी महिलांविरोधात Chakan पोलीस ठाण्यात तक्रार. राजगुरुनगर आंबेठाण चौक एसटी बस प्रवासात झाला चोरीचा प्रकार. राजगुरुनगर शहरात पाईपलाईन फुटल्याने पिण्याच्या पाण्याची नासाडी, शहरवासियांकडून संतप्त प्रतिक्रिया. चासकमान धरणातून शहराला पुरवण्यात येणाऱ्या पाण्याची टेस्टिंग सुरू असल्याचं मुख्य अधिकाऱ्यांनी केलं स्पष्ट. द्वादशीचा उपवास सोडून वारकरी विठुरायाचं दर्शन घेऊन परतीच्या प्रवासाला लाखो भाविकांनी धन्य ती पंढरी म्हणत पांडुरंगाचा घेतला निरोप. नमस्कार, आपण पाहतात Khed Times. आजच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. आता पाहूया सविस्तर वृत्त. सुरुवातीला बातमी पाहूया पावसाच्या अपडेटची. हवामान खात्याकडून यंदा चांगला पाऊस पडेल असं ठणकावून अंदाज सांगितला होता, मात्र अजूनही समाधानकारक पाऊस बरसलेला नाही. खेड तालुक्यातील खरीप हंगामाच्या पेरण्या अंतिम टप्प्यात आहेत. दरम्यानच्या काळात काही परिसरात पाऊस लागून राहिल्यानंतर पावसाने 3 दिवसांची उघडीप दिली होती. त्यानंतर पुन्हा पावसाच्या हलकी सरी सुरू झाल्या. हजेरी लावल्यामुळे पिकांना दिलासा मिळाला, मात्र जुलै महिना संपत आला असला तरी शेतकरी अजूनही दमदार पावसाच्या प्रतीक्षेत आहेत. आता पाहूया तालुक्यातील धरणांच्या अपडेटची माहिती. यंदा पावसाने बरेच दिवस हुलकावणी दिली आहे, त्यामुळे जुलै महिना संपत आला तरी खेड तालुक्यातील धरणे अजूनही भरलेली नाहीत. खेड तालुक्यातील चासकमान हे सगळ्यात मोठं धरण आहे. हे धरण 24% भरलेलं आहे. कळमोडी धरण गेल्या वर्षी 18 जुलै रोजी 100% भरलं होतं, मात्र पाऊस लांबल्यामुळे हे धरण 85% भरलं आहे. भामासखेड धरणातही 27% इतका पाणीसाठा शिल्लक आहे. बातमी आहे बसमधील एका चोरीची. राज्य परिवहन महामंडळाच्या राजगुरुनगर ते आंबेठाण चौक बस प्रवासात प्रवाशाच्या बॅगमधील सोन्याचे दागिने चोरून नेले. या प्रकरणी Chakan पोलीस ठाण्यात 2 अनोळखी महिलांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी मूळचे संगमनेर येथील प्रवासी सोन्याबापू रमेश थेटे, वय 28, राहणार चक्रपाणी वसाहत पांडवनगर भोसरी यांनी फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सोन्याबापू थेटे हे 17 जुलै रोजी सकाळी 10:45 ते 11:45 दरम्यान एसटी बसने प्रवास करत होते. या प्रवासात 2 अनोळखी महिलांनी संगनमत करून फिर्यादी सोन्याबापू यांच्या बॅगेतील चैन कापून पर्समधील 74,500 रुपयांचा ऐवज लंपास केला.
आषाढी वारीची भक्तिमय सांगता झाली आणि वारकरी दिंड्या पालख्यांसह परतीच्या मार्गाला लागल्या आहेत. दरम्यान आषाढी एकादशीनिमित्त चांडोलीतील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात भाविकांनी गर्दी केली होती. मंदिरात सकाळी विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीचा अभिषेक झाला. विठ्ठल रुक्मिणी तुकोबा ज्ञानोबाच्या जयघोषात मंदिर परिसर दिवसभर दुमदुमला होता. सायंकाळी हबब पुंडलिक महाराज नागवडे यांच्या कीर्तनाने एकादशीच्या मंगल दिवसाची सांगता झाली. यावेळी भाविकांसाठी फराळाचे वाटप करण्यात आले. बातमीपत्रात वेळ झाली इथंच थांबण्याची. पुन्हा भेटू पुढील बातमीपत्रात. धन्यवाद.